अनुदान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या सर्वच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता जमा झाल्यानंतर आता सर्वच शेतकऱ्यांचे लक्ष नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याकडे लागले आहे आणि त्याचबरोबर आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही, नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नाही आणि रब्बी अनुदानाचे देखील पैसे या ठिकाणी जमा झाले नाहीत. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं होतं. मात्र या ठिकाणी म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर आता गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात असली तरी अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा झाला नसल्यामुळे आमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम नेमकी कधी जमा होणार, आम्हाला पीक विमा मिळणार का नाही, त्यानंतर नुकसान भरपाईची रक्कम असेल, त्याचबरोबर रब्बी अनुदानाचे देखील पैसे आमच्या खात्यावरती नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आणि नुकताच आता पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला असल्यामुळे आता राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील आमच्या खात्यावरती नेमका कधी जमा होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि याचबद्दलची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर जर तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर तुमच्या खात्यावरती आता पीक विमा कधी जमा होणार, त्यानंतर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही नेमकी कधी जमा होणार, जर तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले नसतील तर तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे नेमके कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार, आणि त्यानंतर जर तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता जमा झाला असेल मग आता तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. जर तुमच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल किंवा तुमच्या खात्यावरती कमी पैसे जमा झाले असतील तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता सुरुवातीला कोणत्या शेतकऱ्यांना किती रुपये मिळणार ते आपण बघूयात. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज हे जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, त्यानंतर नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त रब्बी अनुदानाची रक्कम आणि त्यानंतर पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असं आश्वासन राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यामध्ये आलं होतं. आता या ठिकाणी पाहू शकता नुकसान भरपाई किती मिळणार, तर कोरडवाहू शेतकऱ्यांना नुकसान भरपाई प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये, त्यानंतर हंगामी बागायतदार शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये, त्यानंतर या ठिकाणी बागायतदार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर या नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदान म्हणून सरकारच्या माध्यमातून हेक्टरी दहा हजार रुपये देण्याची घोषणा करण्यामध्ये आली आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच या ठिकाणी नुकसान भरपाईच्या पाठोपाठ आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे देखील पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. रब्बी अनुदान किती मिळणार, तर हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये म्हणजेच की साधारणतः तीस हजार रुपयापर्यंत रब्बी अनुदानाचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि सरकारच्या माध्यमातून असं देखील स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता शेतकऱ्यांना पीक विमा किती मिळणार, तर या ठिकाणी बघा, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतला आहे, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे तर अशा शेतकऱ्यांना विम्याद्वारे सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी अशी रक्कम या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये पीक विमा भरला आहे तर अशा शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा देखील आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे वाटप करण्याची घोषणा करण्यामध्ये आली होती आणि सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, रब्बी अनुदान आणि पीक विमा देण्याचं आश्वासन दिलं होतं आणि त्या अनुषंगाने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत असून आता येत्या साधारणतः पाच ते दहा दिवसांच्या आत पीक विम्याची देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता पीक विमा कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झालं आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता समोर आलेल्या माहितीनुसार अहवाल सादर करण्यामध्ये येत असून पीक विम्याची जी रक्कम आहे म्हणजेच की पीक विमा हेक्टरी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून पीक विमा सतरा हजार रुपये देण्याचे या ठिकाणी म्हणजेच की सरकारने घोषणा केली होती. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता तर अशा शेतकऱ्यांना सतरा हजार रुपये पीक विमा प्रति हेक्टरी देण्याचं सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या पाच ते दहा दिवसांमध्ये पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. सध्या अहवाल सादर करण्यामध्ये येत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता पीक विमा कधी मिळणार हे तर सर्वांना माहीत झालं असेल आणि त्यानंतर सध्या जर बघायला गेलं तर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गेले काही दिवस झाले शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होत असले तरी आता अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. आता जर तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर आता तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे नेमके कधी जमा होणार ते आपण बघूयात. फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ लक्षपूर्वक बघत चला आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे ते देखील आपण पुढे बघणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. अतिवृष्टीग्रस्तांसाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींच्या पॅकेजपैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत बहुतांश रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये आली असले तरी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा झाले नसल्याचे देखील चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती तातडीने रक्कम जमा होत असल्याचा दावा सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये आला होता, परंतु अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमवणे जमा होण्यास या ठिकाणी अडथळा निर्माण झाला आहे. आता या ठिकाणी पाहू शकता, आता नुकसान भरपाईचा आढावा या ठिकाणी घेण्यामध्ये आला असून मुख्य सचिवांच्या बैठकीमध्ये आता काही निर्देश या ठिकाणी देण्यामध्ये आले असल्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता यामध्ये काय सांगण्यामध्ये आले आहे तर बघा, उच्चस्तरीय आता बैठक पार पडली असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांची एक महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली. अतिवृष्टी तसेच रब्बी अनुदानाचे पैसे तात्काळ पूर्ण म्हणजेच की या ठिकाणी वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ पैसे वाटप करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आले असल्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता मुख्य सचिवांची एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना या ठिकाणी देण्यामध्ये आल्या. ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे नियोजन असते, पैसे वाटप करण्याचे काम असते, तर अशा सर्व अधिकाऱ्यांना आता तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा या ठिकाणी पाहू शकता, या बैठकीमुळे प्रशासकीय स्तरावरती अनुदान वाटप जलद करण्यासाठी कारवाई या ठिकाणी करणे बंधनकारक झाले असून यामुळे शेतकऱ्यांचे प्रलंबित असलेले अनुदान आता लवकरात लवकर वितरित होणार असल्याची माहिती बघायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर आता गेले काही दिवस झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत होते, मात्र पैसे जमा होण्याची जी गती होती ती संथ गती होती. म्हणजेच की संथ गतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत होते. मात्र या ठिकाणी मुख्य सचिवांची एक अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती तात्काळ पैसे या ठिकाणी जमा करण्याचे निर्देश देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जलद गतीने या ठिकाणी पैसे वाटप करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत असून ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कोणती रक्कम जमा होणार तर बघा, नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि त्या पाच ते दहा दिवसाच्या पीक विम्याची देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. मात्र सध्याची माहिती समोर आली आहे त्यानुसार फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहेत. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची अपडेट होते आणि त्याचबरोबर आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे कामे देखील या ठिकाणी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. या ठिकाणी पाहू शकता, शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमवण्यास या ठिकाणी अनेक अडथळे समोर येत असून यामधील आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे फार्म I D नाही, त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी या ठिकाणी ई के वाय सी केलं नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नाही, अशा काही कारणांमुळे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी अद्याप देखील पैसे जमा झाले नाहीत. आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे की पीक विमा, नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाच्या लाभाकरिता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन करण्यामध्ये आले होते आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले होते. जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करावे लागणार आहे आणि त्याचबरोबर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक करावं लागणार आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे ही कामे पूर्ण नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा झाले नाहीत. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करा. जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर फार्मर I D काढा. जर तुमच्या आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. ही जर कामे तुम्ही केली की लगेच तुमच्या खात्यावरती पैसे त्या, त्या ठिकाणी जमा होतील. त्यानंतर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा देखील प्रश्न आहे की आम्ही ई के वाय सी केले आहे, आमच्याकडे फार्मर I D आहे, आमचे आधार कार्ड आमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे, तरी देखील आमच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा झाले नाहीत. तर अशा देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता कसलीच काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण की आता या ठिकाणी मुख्य सचिवांची एक अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप करण्याची जी प्रक्रिया आहे ती या ठिकाणी जलद गतीने म्हणजेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनुदान वाटप या ठिकाणी जलद करण्यासाठी कारवाई या ठिकाणी करणे बंधनकारक करण्यामध्ये आले असून सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत, निर्देश देण्यामध्ये आले असल्यामुळे ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपया सुद्धा जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. सरकारच्या माध्यमातून देखील या ठिकाणी आता सर्व अधिकाऱ्यांना तातडीचे निर्देश देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा होणार आहे. सध्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. अशा पद्धतीची ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होते. आणि त्यानंतर या ठिकाणी नमो शेतकरी योजनेबद्दलची देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. फक्त राहिलेला एक ते दीड मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दलची देखील एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नुकताच पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि त्यातच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाला आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीसवा हप्ता जमा झाला आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. आता राज्यातील साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे दोन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे घोषणा करण्यामध्ये आली नसले तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाला की साधारणतः पाच ते दहा दिवसांच्या अंतराने नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असतो. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी आता एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर येत्या पाच ते दहा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीची ही देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट होती. शेतकरी मित्रांनो, अपडेट कशा पद्धतीची वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.